नमस्कार. नाश्त्याचा तोच तो पदार्थ खाऊन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कंटाळा येतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा आणि अगदी चविष्ट असे आज आपण चपातीचे सँडविच बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असे हे सँडविच तयार होतात. तर अगदी लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत हे तुम्ही सँडविच देऊ शकता. तर हे चपातीचे सँडविच कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे चटणी वाटून घेणार आहोत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत या, दोन ते तीन लसूण पाकळ्या, एक चमचा आपण इथे बटरचा वापर करणार आहोत. बटरमुळे खूप छान अशी चव येते ह्या चटणीला, नक्की वापर करून बघा. एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडं बेताने टाका कारण बटरमध्ये थोडं मीठ जास्त असतं. तर इथे आपण अगदी चवीनुसार आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. आता पाण्याचा वापर न करता चटणी छान बारीक वाटून घेतलेली आहे. बटरमुळे खूप छान अशी चव येते. नक्की ही चटणी करून बघा. ही चटणी तुम्ही अगदी ब्रेडसोबतसुद्धा खाऊ शकता. तर इथे चटणी छान बारीक करून झालेली आहे, ती एका बाउलमध्ये आता काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. इथे मी काकडी घेतलेली आहे, काकडीचे पातळ असे काप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कांदा घेतलेला आहे, उकडलेला बटाटा आणि टोमॅटोचे स्लाइस केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण एक प्रथम चपाती घेणार आहोत. तर इथे चपातीला पहिले फोल्ड करायची आहे. अशा पद्धतीने आपण जी चपातीला आपण घडी घालतो तशी आपण घडी घालून घ्यायची आहे. तर असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि चपातीची घडी खोलून घ्यायची आहे. तर चपातीला चार छान अशा पद्धतीने चार भाग पडलेले आहेत. तर सुरीने आपण त्याचा एक भाग अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण एकच कट मारलेला आहे. अशा पद्धतीने चपातीला आपण घडी घालून घेतलेले, त्याच्यामुळे आपण चार भाग तयार करून घेतलेले आहेत. तर चपातीच्या एका भागाला म्हणजे चार भाग तयार करून घेतलेले, तर एका भागाला आपण जी बटर चटणी तयार करून घेतलेली ती एका भागाला आपण लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण बटर चटणी छान लावून घेतलेली आहे. तर इथे बटर चटणी छान लाटून लावून झालेली आहे. लहान मुलांना बटर खूप आवडतं, तर नक्की ही रेसिपी करून बघा. तर इथे चटणी लावून झाल्यानंतर आपण इथे टोमॅटो सॉसचा वापर करणार आहोत. तर एका भागाला आपण टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे, दुसऱ्या भागाला आपण, तर इथे दोन भाग झालेले आहेत, तिसऱ्या भागाला आपण छान टोमॅटो स्लाइस लावून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काकडी आणि उकडलेला बटाटा आणि कांदा. तर इथे चार भागांमध्ये चार प्रकार आपण लावून झालेले आहेत.
तर अगदी थोडंसं आपण वरून काळं मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे. काळं मीठ नसेल तर तुम्ही साध्या मिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे टोमॅटो, कांदा आणि बटाट्याला छान अशी चव येईल. तर अशा पद्धतीने आता चार भाग आपण अशा पद्धतीने एकावर एक ठेवून असे छान फोल्ड करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा सँडविच छान तयार करून झालेला आहे. एकावर एक असे चार फोल्ड करून घेणार आहोत. जशी आपण चपाती चार भाग करून घेतलेले त्याप्रमाणेच आपण इथे सँडविच छान तयार करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण छान सँडविच करू शकतो. तर लक नक्कीच ही रेसिपी करून बघा, लहान मुलं अगदी खुश होऊन जातात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा सँडविच तयार होतो. तर इथे आपण आणखीन एक सँडविच तयार करून घेणार आहोत. चपातीला अशा पद्धतीने चार फोल्ड करून झाल्यानंतर कट मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे प्रथम आपण टोमॅटो स्लाइस, त्याच्या दुसऱ्या भागात आपण काकडी, उकडलेला बटाटा आणि कांद्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आपण तिसऱ्या भागाला आपण टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे आणि चौथ्या भागाला आपण जी बटर चटणी तयार करून घेतलेली आहे ती चटणी छान आपण अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तर इथे आपण आता काळ्या मिठाचा वापर करणार आहोत. टोमॅटो, काकडी आणि आपण जे बटाटा ठेवलेला आहे त्यावर थोडंसं काळं मीठ अशा पद्धतीने भुरभुरणार आहोत. तर तुम्हाला जर काळं मीठ आवडत नसेल तर तुम्ही साध्या मिठाचा वापर करू शकता. अशा पद्धतीने आपण आता चपातीचे छान चार अशा पद्धतीने फोल्ड मारून घेणार आहोत. म्हणजे खूप छान असा हा सँडविच तयार होतो. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही चपातीचे असे चार फोल्ड करून घ्यायचे आहे. खूप छान अगदी हे सँडविच तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा. अगदी सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी हे सँडविच तुम्ही बनवून देऊ शकता. तर लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे जर तुम्ही सँडविच बनवून दिलेत तर अगदी आवडीने खातील. तर एकदा हे सँडविच बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.